काँग्रेसला मोठी धक्का देणारी ही पहिलीच बातमी आहे. काँग्रेसचे बडे नेते बाबा सिद्दीकी यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचा आता राजीनामा दिला आहे. बाबा सिद्दीकी यांनी या संदर्भात एक ट्विट केलं आहे आणि सिद्दीकी यांच्या या ट्विटमुळे आता काँग्रेसच्या राजकारणात आता मोठा भूकंप आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर मागच्या काही दिवसांपूर्वीच बाबा सिद्दीकी आणि त्यांचे पुत्र zeeshan siddique हे दोघेही काँग्रेसचा राजीनामा देऊन अजित पवार गटात जाणार अशी चर्चा रंगलेली होती आणि येत्या 10 फेब्रुवारीला ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतील अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र या चर्चांना कुठेतरी पूर्णविराम देण्यात आला या दोन्ही नेत्यांकडून. zeeshan siddique असतील किंवा baba siddique असतील यांनी प्रसारमाध्यमांमध्ये सांगितलं की आमचा असा कोणताही निर्णय नाही आहे. अजित पवार यांच्या भेटीवर त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि ही भेट आमचे पूर्वीपासूनचे संबंध आहेत, आमचे कौटुंबिक संबंध असल्याचं त्यांनी या चर्चांना कुठेतरी पूर्णविराम दिला होता, त्यांचं खंडन केलं होतं. मात्र असं असतानाच आज पुन्हा एकदा बाबा सिद्दीकी यांच्या या ट्विटनं मात्र काँग्रेसमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. पुन्हा आता बाबा सिद्दीकी यांनी हा आपल्या सदस्यत्वाचा पक्षाचा राजीनामा दिला आहे, त्यामुळे पुन्हा आता ते अजित पवार गटात जाणार असल्याच्या चर्चांना कुठेतरी उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. येत्या 10 फेब्रुवारीला ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करू शकतील अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. यापूर्वी जेव्हा अजित पवार यांची बाबा सिद्दीकी आणि zeeshan siddique यांनी भेट घेतली होती तेव्हा खरं तर या चर्चा रंगल्या होत्या आणि तेव्हा मात्र zeeshan siddique यांच्याकडूनही प्रसारमाध्यमांना स्पष्टीकरण देण्यात आलं की या ज्या चर्चा रंगल्या किंवा अजित पवार यांच्या भेटीनंतर कुठेतरी बातम्या सुद्धा व्हायरल होऊ लागल्या होत्या की हे दोघेही पिता पुत्र आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या मार्गावर असल्याच्या बातम्या रंगल्या होत्या आणि यावर या दोघांकडून स्पष्टीकरण देण्यात आलं होतं. zeeshan siddique यांनी सुद्धा प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की याबाबत आमचा कोणताही विचार नाहीये, आम्ही काँग्रेसमध्येच आहोत. तसंच ज्या चर्चा रंगल्या होत्या, ज्या बातम्या छापल्या गेल्या होत्या त्या बातम्यांवरून महाविकास आघाडीकडून सुद्धा या दोघांवर कुठेतरी टीकास्त्र डागण्यात आलं होतं. ठाकरे गटाचे खासदार असतील संजय राऊत यांनी सुद्धा यावर भाष्य केलं होतं, ज्यावर zeeshan siddique यांनी कुठेतरी नाराजी व्यक्त करत असं म्हटलं की महाविकास आघाडीत आम्ही मित्रपक्षांकडूनच जर आमच्यावर अशी भाषा वापरण्यात येत असेल, आमच्यावर अशी टीका होत असेल तर कुठेतरी याचा विचार करायला हवा असं zeeshan siddique यांनी म्हटलं होतं. मात्र त्यांनी असंही म्हटलं होतं की अजित पवार यांची जी आम्ही भेट घेतली होती ती केवळ एक आमची जुने पारिवारिक संबंध आहेत, कौटुंबिक संबंध आहेत असं त्यांनी सांगितलं होतं आणि अशा भेटीगाठी आमच्या होतच असतात. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही एकमेकांना ओळखतोय, आमचे चांगले संबंध आहेत. तसंच महाविकास आघाडी सरकारमध्ये जेव्हा अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते, आम्ही मित्र पक्षात होतो, तेव्हा सुद्धा अजित पवार हे आमची अनेक कामं करायचे. ते रात्री उशिरापर्यंत थांबणारे एक मंत्री होते, त्यामुळे आमचे त्यांच्याशी चांगले संबंध आहेत आणि माझ्यासाठी अजित पवार यांनी वडिलांप्रमाणेच काम केलेलं आहे असं कौतुक एकीकडे zeeshan siddique यांनी केलेलं होतं. आणि या चर्चा असतानाच आता आपण पाहतोय की आज baba siddique यांनी जे ट्वीट केलं आहे, पक्षाच्या सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि आपण पाहतोय की मागच्या 48 वर्षांपासून ते काँग्रेसमध्ये आहेत. काँग्रेसचे एक बडे नेते आणि एकनिष्ठ नेते मानले जायचे. याशिवाय त्यांनी या ट्वीटमध्ये असंही म्हटलंय की मी काँग्रेस पक्ष प्रवेश केला तो एका लहानपणापासून, तरुण वयातच मी पक्षप्रवेश केला होता आणि 48 वर्ष मागच्या जी baba siddique या पक्षासाठी कार्यरत असताना पाहायला मिळत असताना आता मात्र कुठेतरी काँग्रेसला हा मोठा भूकंप मानला जातोय. काँग्रेससाठी हा अत्यंत मोठा धक्का आहे. मुंबईत आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय. याही पूर्वी आपण पाहिलं की काँग्रेसचे मुंबईतले बडे नेते milind deora यांनी सुद्धा कुठेतरी काँग्रेसला रामराम ठोकला आणि आता त्यानंतर पुन्हा एकदा काँग्रेसचेच मुंबईतले बडे नेते baba siddique यांचा सुद्धा आता यांचीही बातमी येते आहे आणि आता लवकरच baba siddique सुद्धा अजित पवार गटात पक्षप्रवेश करतील अशाही चर्चा रंगलेल्या आहेत. मात्र त्यांचा हा राजीनामा आता पक्षाकडून स्वीकारण्यात येणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आणि यानंतरची baba siddique यांची भूमिका काय असणार, ते कुठल्या पक्षात प्रवेश करणार हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.